नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अप्पर डेपोच्या जवळ जगताप डेअरीच्या समोरच्या लेनमध्ये शेषनाथ गॅस शेगडी रिपेअरिंग दुकानावर एफडीएच्या धडक कारवाई. यामध्ये 1,42,000 रुपयांचे मुद्देमाल सकट जप्त. यामध्ये काळाबाजारमध्ये विकणाऱ्या 98 घरगुती गॅस सिलेंडर जप्त. अप्पर डेपोच्या जवळ शेषनाथ या शेगडी रिपेअरिंगच्या दुकानामध्ये घरगुती सिलेंडरच्या काळाबाजार करणारे अप्पर इंदिरानगर भागात कारवाई. माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या नेमलेल्या जिल्हास्तरीय पथकाने घरगुती सिलेंडरमधून मोठ्या छोट्या सिलेंडरमध्ये अवैधरीतीने गॅस भरत असताना रंगेहात पकडून कारवाई केली. मोठ्या गॅस सिलेंडरमधून छोट्या सिलेंडरमध्ये गॅस भरत असताना एफडीएच्या अधिकारी श्री गजानन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इतर अधिकारी चांगदेव नागरगोजे, श्री अमोल हाडे, श्रीमती पल्लवी सपकाळे यांच्या पथकाने सदर कारवाई केली. या कारवाईमध्ये 1,42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामध्ये 98 सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत. कारवाई करून शैलेश मोरे यांच्यावर बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय दंडसंहिता 287, 288 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून तसेच सिलेंडर रिफिलिंग करणाऱ्या मशीनसुद्धा ताब्यात घेतल्या असून शैलेश मोरे याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. शैलेश मोरे हा गेली 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी गॅस रिपेअरिंगचं काम करत असून त्यामध्ये काळाबाजारने गॅस सिलेंडर खरेदी विक्री करतो. सिलेंडर एजन्सी व्यतिरिक्त दुसरा कोणीही व्यक्ती सिलेंडर विकू शकत नाही आणि साठवणूकसुद्धा करू शकत नाही अशी कायद्यामध्ये तरतूद आहे. तरी शैलेश मोरे याच्याकडे कोणताच सिलेंडर एजन्सीने सिलेंडर सप्लाय केला असेल याची चौकशी होणे गरजेचे आहे. खुलेआमपणाने काळ्या बाजारात सिलेंडरच्या विक्री होत आहेत, यावर राज्य सरकार त्वरित आणि तातडीनं कायदेशीर कारवाई करून आरोपींना ताब्यात घेणं गरजेचं आहे. केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येक कुटुंबास 12 सिलेंडर देण्याचं काम करतं, परंतु गॅस एजन्सीवाले प्रत्येक कार्डधारकाच्या मोबाईलवर OTP पाठवल्यानंतर सिलेंडरची बुकिंग केली जाते आणि तरीसुद्धा अशा काळा बाजारामध्ये सिलेंडर कुठून येत आहेत याची चौकशी होणे गरजेचं आहे. एफडीआयचे अधिकारी गजानन देशमुख यांनी स्वतः बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये या प्रकारच्या FIR दाखल केले आहेत. या FIRप्रमाणे 98 मोठे सिलेंडर आणि काही छोटे सिलेंडर रिफिलिंग करणारे मशीन अशा सगळ्यांनी मिळून 1,42,000 रुपयापर्यंत मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास बिबवेवाडी पोलीस स्टेशन करत आहे. पुण्यामध्ये प्रत्येक एरियाच्या गल्लीबोळामध्ये गॅस शेगडी रिपेअरिंगच्या दुकानांमध्ये सिलेंडरची काळाबाजार होत असताना आपण सर्वजण पाहत आहोत, तरी त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसत नाही. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.